नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण maharashtra शासनाची लाडका भाऊ या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. यामध्ये काय आनंदाची बातमी मिळाली आहे आणि या काय त्यामध्ये कालावधीत वाढ होणार आहे की परमनंट होणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांसाठी maharashtra शासनाने ladkibhain ही योजना आणली होती, तर पुरुषांसाठी लाडका भाऊ ही योजना आणली होती. यामध्ये याचं पूर्ण नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं होतं. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे आणि इतर अनुषंगिक सूचनेबाबत दहा अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांचा एक जी आर निघाला आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत संदर्भीय दहा तीन पंचवीसच्या शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेदात क्रमांक एक नंतर पुढील उपपरिच्छेद समाविष्ट करण्यात येत आहे. नंबर एक, सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करता येणार नाही, म्हणजे कालावधी हा अकरा महिन्याचा राहणार आहे, त्यापुढे वाढ करता येणार नाही. दुसरं, या योजनेअंतर्गत आस्थापन उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित प्र क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण देण्यात येते. तथापि सदर प्रशिक्षणांती प्रशिक्षणार्थ्यास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही, हे स्पष्ट केलं आहे. अशा प्रकारचा जी आर निघाला आहे. त्यामुळं आता जो पूर्वी लाडका भाऊ ही योजना सहा महिन्यासाठी होती, ती आता सहा महिन्यावरून अकरा महिने करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची ही माहिती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.